जाणून घेऊया महादेवाची एकशे आठ नावे व त्यांचे अर्थ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक. शिव, कल्याण स्वरूप. दोन. महेश्वर, मायेचे अधीश्वर. शंभू, आनंद स्वरूप. पिनाकी, पिनाक धनुष्य धारण करणारे. शशिशेखर, कपाळावर चंद्र धारण करणारे. वामदेव, अत्यंत सुंदर स्वरूप असणारे. विरूपाक्ष, विचित्र डोळे असणारे, जसे महादेवाचे तीन नेत्र आहेत तसे. कपर्दी, जटाजूट धारण करणारे. नीललोहित, निळे आणि लाल रंग असणारे. शंकर, सर्वांचे कल्याण करणारे. शूलपाणी, हातात त्रिशूळ धारण करणारे. खटवांगी, खाटेचा एक पाया ठेवणारे. विष्णुवल्लभ, शिपिविष्ट, अंबिकानाथ, श्रीकंठ, भक्तवत्सल, भव, शर्व, त्रिलोकेश, शितिकंठ, शिवप्रिय, उग्र, कपाली, कामारी, सुरसुदन, गंगाधर, ललाटाक्ष, महाकाल, कृपानिधी, मृगपाणी, परशुहस्त, जटाधर, कैलासवासी, कवची, कठोर, त्रिपुरांतक, वृषांक, वृषभारूढ, भस्मोद्धूलित विग्रह, सामप्रिय, स्वरमयी, त्रयीमूर्ती, अनीश्वर, सर्वज्ञ, परमात्मा, सोमसूर्याग्निलोचन, हवी, सोम, यज्ञमय, सदाशिव, विश्वेश्वर, वीरभद्र, गणनाथ, प्रजापती, हिरण्यरेता, दुर्घर्ष, गिरीश, गिरीश्वर, अनघ, भुजंगभूषण, भर्ग, गिरिधन्वा, गिरिप्रेमी, कृत्तिवासा, पुराराती, भगवान, प्रमथाधिप, मृत्युंजय, सूक्ष्मतनु, जगद्व्यापी, जगद्गुरु, व्योमकेश, महासेनजनक, चारुविक्रम, रुद्र, भूतपाते, स्थाणू, अहिर्बुध्न्य, दिगंबर, अष्टमूर्ती, अनेकात्मा, सात्विक, शुद्धविग्रह, शाश्वत, खंडपरशु, अज, पाशविमोचन, मृड, पशुपाती, देव, महादेव, अव्यय, हरी, पूषदंतभीत, अव्यग्र, दक्षाध्वरहर, भगनेत्रभिद, अव्यक्त, सहस्त्रपाद, अपवर्गप्रद, अनंत, तारक, परमेश्वर, सहस्त्राक्ष. असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.